Karjat taluka Republican party of इंडियाच्या वतीने 23 डिसेंबर रोजी कर्जत बुद्धनगर येथे मीटिंग आयोजित करण्यात आली होती. मीटिंगचे आयोजन RPIचे ज्येष्ठ नेते नगरसेवक राहुल डाळिंबकर, कर्जत शहराध्यक्ष अरविंद मोरे यांनी केले होते. 15 डिसेंबर रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रामदासजी आठवले साहेब तथा केंद्रीय व सामाजिक न्यायमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त कर्जत शहर दहिवली प्रभागात कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. शहरामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारक बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती नगरसेवक राहुल डाळिंबकर यांनी दिली.
सर्व कार्यकर्त्यांना सप्रेम जय भीम. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब, सामाजिक तथा न्यायमंत्री, केंद्रीय न्यायमंत्री यांचा 25 डिसेंबर 2023 रोजी वाढदिवस साजरा करण्याचा कर्जत शहराच्या वतीने प्रयत्न आहे. प्रयत्न नाही तर त्यांचा वाढदिवस 25 तारखेला भव्य प्रमाणात कर्जत तालुक्यामध्ये साजरा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा पुढीलप्रमाणे. सकाळी 9:30 वाजता कर्जत शहराचे सन्माननीय महासचिव सुनीलजी सोनावणे व आमचे दुसरे सहकारी मित्र आदरणीय राहुलजी गायकवाड, युवकचे अध्यक्ष, दहिवली गावामध्ये त्यांच्या वतीने सकाळी नवीन आधार कार्ड, स्मार्ट कार्ड तसेच पंतप्रधान जन आरोग्य योजना जो 5 लाखाचा आरोग्य विमा आहे त्याचं देखील नोंदणी शिबिर हे दैवलीमध्ये लावलेलं आहे आणि ते पूर्णपणे मोफत आहे. जेही लोक त्या कार्यक्रमाला येतील त्यांना मोफत ते दोन्ही कार्ड बनवून दिले जातील. तसेच सकाळच्या सत्राला हा कार्यक्रम झाल्यानंतर दहिवली गावातून बाईक रॅली निघणार आहे सकाळी. त्या बाईक रॅलीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या गाडीला हा निळा झेंडा कंपल्सरी किंवा पंचशील हे दोन झेंडे लावून त्या बाईक रॅलीमध्ये भव्य प्रमाणामध्ये सामील व्हायचे. बाईक रॅली सकाळी 10 वाजता सुनील सोनवणे यांचा कार्यक्रम संपल्यानंतर बाईक रॅली कर्जत शहरामध्ये संपूर्ण फिरून बाईक रॅली शहर फिरल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हार अर्पण करून ती बाईक रॅली पुन्हा शहराच्या मध्यभागी फिरून घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ येईल. तिथे घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला, यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात येईल. त्यानंतर तो कार्यक्रम संपल्यानंतर माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पेढे व लाडू वाटपाचा कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या शेजारीच होणार आहे. त्यानंतर तो कार्यक्रम संपल्यानंतर बाजूलाच असलेलं जे शासकीय रुग्णालय आहे त्या रुग्णालयामध्ये, जिल्हा उपरुग्णालय आहे, त्या उपरुग्णालयामध्ये सुमारे 100 एक पेशंट सगळीकडे ॲडमिट असतात. म्हणजे अनेक शाखा आहेत तिथे, 150 कॉटचं ते हॉस्पिटल आहे, पण 70, 75, 80, 100 पेशंट ॲडमिट असतात. त्या सर्व पेशंटना साहेबांच्या वाढदिवसानिमित्त फळं वाटप करण्यात येणार आहे आणि हा सकाळच्या सत्रातला कार्यक्रम आम्ही सांगितलेला आहे. त्यानंतर RPIच्या माध्यमातून सातत्यपूर्ण कार्यक्रम हे साहेबांचे जे कार्यक्रम आहेत, 25 डिसेंबरला फक्त कार्यक्रम साहेबांचा केला आणि संपला असं नाही. त्याच्यानंतर गुंडगे भागामध्ये जो कार्यक्रम तुम्हाला जो पंतप्रधान जनयोजना, आरोग्य धनयोजना जी आहे ती आणि नवीन आधार कार्ड, थोडक्यात स्मार्ट कार्ड, हा जो कार्यक्रम आहे कर्जत तालुक्यामध्ये शहरामध्ये प्रथमतः आम्ही सुरू करतोय. याच्यानंतर पुढील नेक्स्ट वीकमध्ये गुंडगे इथे जे नगरसेवक आहेत दीपकजी मोरे, त्यांच्या पत्नी सौभाग्यवती RPIच्या वतीने तिथे आणि शहर अध्यक्ष यांच्या आधिपत्याखाली तो कार्यक्रम तिथे होणार आहे. तिथला कार्यक्रम संपल्यानंतर कर्जत शहरामध्ये माझ्या स्वतःच्या गावामध्ये म्हणजे माझ्या प्रभागामध्ये राहुल लांडकर यांच्या प्रभागामध्ये हा सण कार्यक्रम इथे होणार आहे. नंतर अकुर्लेला होणार आहे. ज्या ज्या ठिकाणी तुमचं पंचशील नगर आणि गुंडगे हे एकत्रच असल्यामुळे जॉईंटली तिथे होईल. जिथे जिथे RPIची शाखा आहे त्या त्या भागामध्ये, मग वलप असेल, ग्रामीण भागातली गावं असतील, नेरळ शहर असेल, जिथे असेल, जे जे एक्सर असेल, डिक्सर असेल, जेही गावं आहेत, तडाव असेल, सर्व भागामध्ये हा कार्यक्रम RPIच्या वतीने आठवले साहेबांच्या माध्यमातून राबवला जाणार आहे. याची नोंद सर्व कार्यकर्त्यांनी घ्यायचं आहे. साहेबांचा वाढदिवस 25 डिसेंबरला संपल्यानंतर आता RPIच्या ज्या शाखा शहरामध्ये आहे, शहरात तर आम्ही ॲक्टिव्ह आहोतच, ग्रामीण भागामध्ये थोडीशी सुस्ती आलेली आहे. ग्रामीण भागाचा दौरा 25 डिसेंबरनंतर एक 2-3 दिवसाचा आम्ही थोडासा रेस्ट घेतल्यानंतर 25 तारखेनंतर 2 दिवसाचा रेस्ट घेतल्यानंतर ग्रामीण भागातली पुन्हा पुनरुज्जीवित करण्यासाठी याही ठिकाणी RPI अनेक ग्रामीण भागामध्ये होतीच, परंतु काही अपरिहार्य कारणास्तव थोडीशी मरगळ झटकण्याच्या माध्यमातून RPIच्या वतीने पुन्हा एकदा जोरदार मुसंडी पुन्हा कर्जत तालुक्यामध्ये मारणार आहोत. माननीय शहराचे अध्यक्ष यांनी आताच सांगितलं की अनेक वर्ष ते शहराचा भाग, मला वाटतं 25 वर्ष, मला वाटतं नाबाद 20 वर्ष शहर अध्यक्ष म्हणून आहेत. त्यांच्या पद्धतीने अतिशय चांगलं काम शहरामध्ये आक्रमक काम करतातच, त्यात काही शंका घ्यायचं कारण नाही. आम्ही आता शहराला सगळ्यात पुढे ते असतातच. आणि अर्थव्यवस्था आता डेव्हलप झाल्यामुळे आमच्या साहेबांनी 5,000 रुपये आजच्या आमच्या.
Republican Party of India Konkan नेते मारुतीदादा गायकवाड, ज्येष्ठ नेते दीपक भालेराव, तालुका माजी कार्याध्यक्ष भगवान जाधव, माजी नगरसेवक दीपक मोरे, RPIचे पदाधिकारी मनोज गायकवाड, दीपक गायकवाड, अशोक गायकवाड, विजय जाधव, जयेश शिंदे, संतोष जाधव, भालचंद्र गायकवाड, शहर सचिव सुनील सोनावणे, युवक शहराध्यक्ष राहुल गायकवाड, युवा नेतृत्व साहिल मोरे, भूषण मोरे उपस्थित होते. Karjat Liveसाठी गणेश पुरवंत, कर्जत.